ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्हा पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे यांच्या फंडातून लोणार खडकी येथे संजय खांडेकर वस्ती काँक्रिटीकरणचा रस्ता पूर्ण झाला. हा रस्ता ताबडतोब झाल्याबद्दल ग्रामविकास मंत्री यांचे खडकी ग्रामस्थांच्या वतीने, संजय खांडेकर यांच्या वतीने आभार मानण्यात आले. आमचे धडाडीचे नेते, सातारा जिल्हा कृषी सभापती व भारतीय जनता पार्टीचे नेते शिवाजीराव शिंदे यांच्या प्रयत्नातून या रस्त्याचे काम मार्गी लागले. तसेच सामाजिक कार्यकर्ते आबासो शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे काम पूर्ण झाले. भारतीय जनता पार्टीचे खंबीर नेतृत्व असे कार्यकर्ते दत्तात्रय खांडेकर, ज्ञानदेव खांडेकर, ज्येष्ठ समाजसेवक शहाजी खांडेकर, तुकाराम खांडेकर व जयकुमार गोरेभाऊ यांचे कट्टर समर्थक अंकुश खांडेकर, बाळू खांडेकर, महादेव खांडेकर व संजय खांडेकर, तसेच धडाडीचे नेतृत्व आमचे मार्गदर्शक NI coach Mahaling Khandekar, संचालक हनुमंत खांडेकर, सचिन खांडेकर, युवा नेते दादा दाजीराम खांडेकर, तसेच सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी माननीय जयकुमार गोरे यांचे आभार मानले. झुंजार न्यूज महाराष्ट्र, उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.